नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मुंबई उच्च न्यायालय भरती जी सुरू झाली आहे त्यासाठी शिपाई, हमाल आणि लिपिक या पदासाठी महत्त्वाचे असणारे वीस सामान्य ज्ञानचे प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. हे जे प्रश्न आहेत हे मित्रांनो आपल्याला प्रिव्हियस क्वेश्चन पेपरमधील काही घेतलेले आहेत आणि दोन हजार पंचवीसच्या करंट अफेअर्सचे सुद्धा आपण चार ते पाच प्रश्न या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर Naukri Insider या नावानं आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Naukri Insider यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, मुंबई उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश खालीलपैकी कोण होत्या? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. प्रश्न काय विचारलाय की मुंबई उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला पहिल्या महिला न्यायाधीश कोण होत्या? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक, तर न्यायमूर्ती सुजाता मनोहर ह्या ज्या आहेत ह्या मुंबई उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश होत्या. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान यांची लढाई खालीलपैकी कोणत्या किल्ल्यावर झाली होती? आपल्याला या ठिकाणी किल्ल्यावरती असा शब्द दिला आहे, दुसऱ्या ठिकाणी आपल्याला फक्त असा शब्द विचारला जातो कोणत्या ठिकाणी, लक्षात ठेवायचंय. मित्रांनो, हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. आतापर्यंत सहा ते सात वेळा या प्रश्नाचा उल्लेख करण्यात आलेला आहे, कारण हा प्रश्न दोन हजार तेराच्या स्पर्धा परीक्षेपासून तर दोन हजार अठरा पर्यंत खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान यांची जी लढाई आहे तर ही प्रतापगड या किल्ल्यावरती झाली होती. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, महाराष्ट्रातील कोणत्या समाज आणि धर्मसुधारकाला लोकहितवादी म्हणून ओळखले जाते? हा प्रश्न सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. पहा, आपल्याला समाजसुधारक आणि त्यांचे टोपण नाव किंवा त्यांचं कार्य यावरती प्रश्न खूप वेळा विचारण्यात आलेले आहेत. त्यातीलच एक आहेत पहा लोकहितवादी, तर यांचं आपल्याला खरं नाव सांगायचं आहे आणि हे जे खरं नाव आहे ते आहे त्यांचं ऑप्शन क्रमांक चार, तर गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी या नावानं ओळखलं जात होतं. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांना संवैधानिक दर्जा कोणत्या घटना दुरुस्तीने देण्यात आलेला आहे? प्रश्न हा देखील इम्पॉर्टंट आहे, राज्यघटनेवरती आधारित आपला प्रश्न आहे. शहरी स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत यांना संवैधानिक दर्जा हा कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे मिळालेला आहे आणि ती घटना दुरुस्ती आहे ऑप्शन क्रमांक एक, तर चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती हे आपलं योग्य उत्तर होणार आहे, पर्याय क्रमांक एक.
प्रश्न क्रमांक पाचवा आहे, खालीलपैकी कोणत्या राज्याने मदरसा मंडळे रद्द करणारा कायदा मंजूर केलेला आहे? सर्वात महत्त्वाचा हा प्रश्न आहे, करंट अफेअर्स दोन हजार पंचवीस वरती आधारित आहे. खालीलपैकी असं कोणतं राज्य किंवा कोणतं राज्य सरकार आहे की त्या राज्याने मदरसा मंडळे जे आहेत ते रद्द करण्याचा कायदा जो आहे तो मंजूर केलेला आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर उत्तराखंड हे जे राज्य आहे पहा उत्तराखंड, तर या राज्य सरकारने मदरसा मंडळे रद्द करण्याचा कायदा जो आहे तो मंजूर केलेला आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सहावा आहे, एकोणीसशे सत्तर मध्ये हरित क्रांतीच्या योगदानासाठी नॉर्मन बोरलॉग यांना कोणता पुरस्कार मिळालेला आहे? मित्रांनो खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, याच्यावरती आपल्याला दोन प्रश्न हे विचारले जातात. सर्वात पहिला प्रश्न असा विचारला जातो की जागतिक हरित क्रांतीचे उद्गाते किंवा जनक कोण आहेत? तर लक्षात ठेवायचे नॉर्मन बोरलॉग हे जे आहेत हे जागतिक हरित क्रांतीचे उद्गाते आहेत आणि त्यांना एकोणीसशे सत्तर या वर्षी एक पुरस्कार देण्यात आला होता. कशासाठी देण्यात आला होता? तर हरित क्रांतीमध्ये त्यांनी दिलेल्या योगदानासाठी. आणि तो पुरस्कार होता पहा त्यांना ऑप्शन क्रमांक चार, तर शांततेचा नोबेल पुरस्कार जो आहे तो नॉर्मन बोरलॉग बोरलॉग यांना एकोणीसशे सत्तर या वर्षी देण्यात आला होता. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सातवा आहे, बीबी का मकबरा हे महाराष्ट्राच्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? मित्रांनो खूप मोठं पर्यटन स्थळ आहे पहा बीबी का मकबरा आणि याचं विशेष म्हणजे काय आहे की जे ताजमहल आहे ताजमहलची प्रतिकृती म्हणून ओळखलं जातं पहा बीबी का मकबरा. आणि हे जे बीबी का मकबरा आहे हे खूप मोठं पर्यटन स्थळ आहे. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये स्थित आहे बीबी का मकबरा. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठवा आहे, अठराशे त्र्याहत्तर साली पुण्यात सत्यशोधक समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? प्रश्न हा देखील खूप महत्त्वाचा आहे. यावरती आपल्याला दोन ते तीन प्रश्न हे नेहमी विचारण्यात आलेले आहेत. त्यामध्ये पहिला प्रश्न असा विचारला जातो की सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तर महात्मा ज्योतिबा फुले किंवा महात्मा ज्योतिराव फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. दुसरा प्रश्न विचारला जातो कधी केली, तर अठराशे त्र्याहत्तर या वर्षी केली. तिसरा प्रश्न विचारला जातो की कोणत्या ठिकाणी केली, तर पुणे या ठिकाणी केली. म्हणून आपण एकाच प्रश्नामध्ये तिन्ही प्रश्नाची उत्तरं घेतलेली आहेत. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नववा आहे, आसामची दुसरी राजधानी म्हणून खालीलपैकी कोणत्या शहराची घोषणा करण्यात आलेली आहे? मित्रांनो तुमच्यासाठी या ठिकाणी एक प्रश्न विचारतो की आसामची राजधानी कोणती आहे, हे प्रश्न मला आपण या प्रश्नाचं उत्तर कमेंट करून द्यायचं आहे, आसामची राजधानी. पण या ठिकाणी प्रश्न काय आहे, आसामची दुसरी राजधानी म्हणून. लक्षात ठेवायचे पहिली राजधानी कोणती आहे याचं उत्तर मला कमेंट करून द्या. आणि जी दुसरी राजधानी आहे तर ती दिब्रुगड या शहराला त्यांनी घोषित केलेला आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
आणि मित्रांनो, सध्या भारतामध्ये जे अठ्ठावीस राज्य आहेत आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहेत, तर सर्वांच्या राजधान्या आपण एका व्हिडिओमध्ये घेतलेल्या आहेत. सोबतच त्यांचे मुख्यमंत्री किंवा राज्यपाल कोण आहेत ते देखील आपण घेतलेले आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. प्रश्न क्रमांक दहावा आहे, सिंहगडाच्या लढाईत कोंढाणा किल्ला घेण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणाची नियुक्ती केली होती? आपल्याला सर्वांना माहित आहे की चौथीचा जो इतिहास आहे, चौथीच्या इतिहासामध्ये हा प्रश्न आपल्याला दडलेला आहे. प्रश्न काय विचारलाय की सिंहगडच्या लढाईमध्ये कोंढाणा किल्ला घेण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणाची नियुक्ती केली होती? तर लक्षात ठेवायचं, यावरती खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की कोंढाणा हा किल्ला मिळवण्यासाठी, पण या ठिकाणी काय दिलंय सिंहगडच्या लढाईमध्ये. तर लक्षात ठेवायचं, कोंढाणा हा जो किल्ला आहे, कोंढाणा किल्ल्याला ही लढाई झाल्याच्या नंतर सिंहगड असं नाव देण्यात आलेलं आहे. का देण्यात आलेलं आहे ते देखील पहा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तर तानाजी मालुसरे यांची नियुक्ती केली होती कोंढाणा किल्ला जिंकून घेण्यासाठी. पण ज्यावेळी कोंढाणा किल्ला सर झाला किंवा जिंकला त्यावेळी तानाजी मालुसरे जे आहेत ते निधन पावले होते, म्हणजे धारातीर्थी पडले होते आणि त्यांचा जो दुखवटा साजरा केला जातो त्यामध्ये छत्रपती शिवरायांच्या तोंडून एक शब्द निघाला होता, गड आला पण सिंह गेला. तर सिंह गेला म्हणजे कोण, तर तानाजी मालुसरे गेले आणि त्यानंतर कोंढाणा हा जो किल्ला आहे या कोंढाणा किल्ल्याचं नाव सिंहगड असं ठेवण्यात आलेलं आहे. आणि सिंहगड हा जो किल्ला आहे हा पुणे या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा आहे, माउंट एव्हरेस्ट हे जगातील सर्वात उंच शिखर आहे. हे शिखर डॅश पर्वतरांगेमध्ये वसलेलं आहे. माउंट एव्हरेस्ट शिखर कोणत्या पर्वतरांगेमध्ये स्थित आहे? आपल्याला कधी कधी देश विचारला जातो तर लक्षात ठेवायचे देश आहे याचा नेपाळ आणि पर्वतरांग जर विचारली तर पर्वतरांग आहे नेपाळ हिमालय. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक बारावा आहे, खालीलपैकी कोणत्या देशाने मतदारांचे वय अठरा वरून सोळा वर्ष करण्याचा निर्णय घेतलेला आहे? सध्या मतदानाचं वय किती आहे तर अठरा वर्ष कंप्लीट झालेले लोक सध्या मतदान करू शकतात. पण असा कोणता देश आहे की त्या देशाने अठरा वरून त्या वयाची लिमिट जी आहे ती सोळा वर्ष करण्याचा निर्णय घेतलेला आहे? आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तर युनायटेड किंगडम युके हा जो देश आहे या देशाने अठरा वरून सोळा वर्ष मतदानाचं वय करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि हा जो प्रश्न आहे हा आपल्याला करंट अफेअर्स दोन हजार पंचवीस वरती आधारित घेतलेला आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरा आहे, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी पंचशील तत्वांची अधिकृत मांडणी केव्हा केली होती? यावरती आपल्याला खूप वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. पहा, पंचशील तत्व, पंचशील करार याच्यावरती प्रश्न आपल्याला विचारण्यात आले आहेत. आणि पंचशील तत्वांची अधिकृत मांडणी जी आहे तर ही करण्यात आलेली आहे एकोणीसशे चोपन्न या वर्षी. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक चौदा आहे, भारतीय राज्यघटनेत धार्मिक हक्कांचा समावेश खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदामध्ये करण्यात आलेला आहे? पहा, धार्मिक हक्कांचा समावेश जो आहे तो कोणत्या अनुच्छेदामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे? आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तर अनुच्छेद पंचवीस ते अनुच्छेद अठ्ठावीस यामध्ये धार्मिक हक्कांचा समावेश जो आहे तो करण्यात आला आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, खालीलपैकी ययाती या ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? आतापर्यंत आपल्याला दोन वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, उलटे सुलटे प्रश्न विचारले होते. तत्पूर्वी या प्रश्नाचं उत्तर पहा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा वि स खांडेकर, म्हणजे विष्णू सखाराम खांडेकर हे जे आहेत हे ययाती या कादंबरीचे लेखक आहेत. तर आपल्याला ययाती कादंबरीवर असे दोन तीन प्रश्न कसे कसे विचारले जातात लक्षात ठेवा. वि स खांडेकर यांना ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त झाला, पण तो कोणत्या कादंबरीमुळे प्राप्त झाला होता? तर ती कादंबरी आहे पहा ययाती नावाची कादंबरी. दुसरा प्रश्न विचारला जातो की ययातीचे लेखक कोण आहेत? तर वि स खांडेकर, त्यांचं पूर्ण नाव आहे विष्णू सखाराम खांडेकर. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा आहे, माथेरान, म्हैसमाळ व गगनबावडा ही महाराष्ट्रातील डॅश आहेत. ही काय आहे? तर तीन ठिकाणं दिली आहेत. पहिला आहे माथेरान, दुसरा आहे म्हैसमाळ आणि तिसरा आहे गगनबावडा. तर आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की पहिलं आणि दुसरं जे आहे माथेरान आणि म्हैसमाळ, तर या दोनामध्ये आपल्याला लगेच समजून जाईल की हे थंड हवेचे ठिकाण आहेत आणि मग त्यांचा अर्थ की गगनबावडा सुद्धा हे थंड हवेचं ठिकाण असणार आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. थंड हवेची ठिकाणे आहेत पहा माथेरान, म्हैसमाळ आणि गगनबावडा. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक सतरावा आहे, भारताचे सव्वीसावे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सर्वात इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे पहा, भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कितवे, सव्वीसाव्या क्रमांकाचे कोण आहेत? यावरती प्रश्न आपल्याला दोन वेळा विचारण्यात आलेला आहे, लक्षात ठेवायचं आहे. फेब्रुवारीपासूनच हा प्रश्न आपल्याला दोन वेळा विचारण्यात आलेला आहे आणि करंट अफेअर्स दोन हजार पंचवीस वरती हा प्रश्न आपण आधारित घेतलेला आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, तर ज्ञानेश कुमार हे जे आहेत हे सव्वीसावे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा आहे, खालीलपैकी कोणत्या वर्षी भारतामध्ये पहिल्यांदा क्षेत्रीय ग्रामीण बँक स्थापन केल्या गेल्या? महत्त्वाचा प्रश्न आहे, भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा क्षेत्रीय ग्रामीण बँक कधी स्थापन करण्यात आली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, तर एकोणीसशे पंचाहत्तर हे जे वर्ष आहे या वर्षी आपल्या भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा क्षेत्रीय ग्रामीण बँक जी आहे ती स्थापन करण्यात आली. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, चारपेक्षा अधिक राज्यात सक्रिय असलेल्या राजकीय पक्षांना डॅश असं म्हटलं जातं. म्हणजे आपल्याला प्रश्न काय विचारलाय की काही काही पक्ष असे आहेत आपल्या सध्या भारतामध्ये की ते फक्त आणि फक्त एका राज्यामध्ये काम करत आहेत किंवा दोन राज्यामध्ये काम करत आहेत. पण या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की चार किंवा चारपेक्षा अधिक राज्यांमध्ये सक्रिय असलेला जो राजकीय पक्ष असतो तर त्याला म्हटलं जातं पहा राष्ट्रीय पक्ष. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे.
प्रश्न क्रमांक वीस आहे, वाघ हा भारताचा राष्ट्रीय प्राणी असून राष्ट्रीय प्राणी म्हणून मान्यता केव्हा मिळालेली आहे? सर्वात पहिला प्रश्न की भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? सर्वांना माहीत आहे, आपल्या लहानपणीपासून आपण वाचत आलोय की वाघ जो आहे हा भारताचा राष्ट्रीय प्राणी आहे. पण याला राष्ट्रीय प्राणी म्हणून मान्यता कधी देण्यात आलेली आहे? तर ते वर्ष आहे ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे बहात्तर या वर्षी वाघ या राष्ट्रीय प्राण्याला भारताचा राष्ट्रीय प्राणी म्हणून घोषणा किंवा मान्यता देण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे वीस प्रश्न. आपल्याला या वीस पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Naukri Insider यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ अगदी आपल्याला फ्रीमध्ये जर मिळवायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे Naukri Insider या नावानं, त्याचीही लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.